आता पहिलं मम्मी पप्पांचं दर्शन घेतो आणि उद्या आहे माझा बर्थडे, तर आज आपण 12चा सेलिब्रेशन जबरदस्त करणार आहे आणि माऊली event. So welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर गाईज, आता पहिलं मम्मी पप्पांचं दर्शन घेतो आणि उद्या आहे माझा बर्थडे, तर आज आपण 12चा सेलिब्रेशन जबरदस्त करणार आहे आणि माऊली इव्हेंट वाले सुद्धा आलेले आहेत, त्यांना मी ऑर्डर दिलेली आहे. त्यांच्या पेजला गेलो मी आणि त्यांचा पूर्ण प्रोफाईल चेक केला तर जबरदस्त त्यांचा इव्हेंट आहे आणि मी त्यांना ऑर्डर केली का बाबा या वर्षीचा माझा बर्थडे सेलिब्रेशन तुम्ही करणार, कारण की काय तुमचा चार्ज असेल काय असेल ते तुम्ही बिंदास सांगा, मी तुम्हाला बिंदास देणार. आणि चला बाकीचा तर मी त्यांचा तिथे आल्याच्या नंतर दुसरे कपडे होते माझे, त्यांच्यावरती मी त्यांचा पूर्ण म्हणजे त्यांच्या माहिती घेतलेली आहे. त्यांनी तिथे सेलिब्रेशन सुद्धा आपला डेकोरेशन चालू आहे तिथे जाऊन. आता मी जातो गावामध्ये आणि पहिला सेलिब्रेशन करणार माझा, आणि तुम्ही नक्कीच सेलिब्रेशन बघा आणि या ब्लॉगला खूप सारा प्रेम द्या, कारण की खूप सारे ब्लॉगर्स आहेत, तुम्ही बघितलंच असाल, कारण की भरपूर जण बर्थडे सेलिब्रेशन करतात, मी पण करतो. दरवर्षी माझा काही ना काही वेगळंच असतं, पण या वर्षी तुम्ही काहीतरी बघा, वेगळा धमाका बघायला भेटेल तुम्हाला. काय धमाका, Sammy kalanचा बर्थडे सेलिब्रेशन नक्की तुम्ही बघा आणि या ब्लॉगला खूप सारा प्रेम द्या. आणि जर तुम्हाला माऊली इव्हेंट जर आवडला असेल ना तर नक्की तुम्ही गणपतींची ऑर्डर 100% द्या. आणि जर माझं नाव सांगितलं तर तुम्हाला खूप साऱ्या गोष्टीमध्ये कमी सुद्धा होणार, पण तुम्ही बघा, रील्स सुद्धा बघा, ब्लॉग सुद्धा बघा. तर चला माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा आणि मला खूप सारा प्रेम द्या. आणि आज आहे गोकुळाष्टमी आणि गोकुळाष्टमी निमित्ताने तुम्हाला खूप माझे इन्स्टा यूट्यूब फॅमिलीला खूप साऱ्या शुभेच्छा, कारण की आज असा दिवस आहे की कधी लाईफमध्ये विचार पण नव्हता केला मी का माझ्या लाईफमध्ये जन्माष्टमीच्या दिवशी माझा बर्थडे येईल म्हणून शा. तर खरंच देवाला प्रार्थना करू दे, असंच माझ्या लाईफमध्ये सर्व चांगला घडू दे. आणि माझे मम्मी पप्पा आणि माझी इन्स्टा यूट्यूब फॅमिली माझ्यासोबत आहे. आलोय आता मस्तपैकी ड्रेसिंग बिसिंग मारून आणि इथे बघा आपली तयारी मगाशी दाखवलेलीच आहे आणि तयारी जोरात चालू आहे. Gurumauli events birthday Sammy kalan सुद्धा रुपान सुद्धा आलेला आहे आपल्या इथे. चला इकडे बाई काहीतरी दाखवायला नेतं, थांब.
की बाई डिकी खोली. बाबा बाबा, यो सेटअप बघा फटांगऱ्यांचा. गाईस, फुल धमाका. तुझ्या बर्थडेला करायचं कसा हा?
और पतंग रे.
बघ कवर फटांगर बाई.
अजून ती गाडी भरलेली आहे.
अजून ती गाडी भरली.
कोणची?
ती ना आपली गाडी नाही अजून ते आलं.
और पतंग रे काय करायचं?
हे काय करायचं म्हणजे बर्थडे करायचा भाई.
बटनावर आपण सगळं.
सगळा बटनावर काम, नियोजन परफेक्ट झाला पाहिजे, बरोबर ना?
पतंग.
गाईस, तुम्ही बघितला का कसा नियोजन केलेलं आहे आपण? जबरदस्त नियोजन केलेलं आहे आणि खतरनाक मजा येणार आहे. तुम्हाला बोललो ना, भरपूर सारे ब्लॉगर्स आहेत, भरपूर असे युट्यूबर सुद्धा आहेत की सर्वजण प्रत्येकाचा बर्थडे सेलिब्रेशन करतात आणि मी सुद्धा माझा बर्थडे सेलिब्रेशन करतो आणि मी दरवर्षी काही ना काही वेगळाच करत असतो, तुम्ही जर बघतच असाल तर.
कुठं चालवतोय? कुठला फटाकडा? कुठला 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 फटाकडा भरतो हा? त्या आता बघ तू.
चला, आता आपला भाऊ सुद्धा आलेला आहे.
अंडी आहे म्हणून तुला अंडीचं दिले थीम.
या वर्षी हंडी आहे म्हणून या वर्षी हंडीसारखं आपण काहीतरी वेगळाच केलेला आहे. तर चला, तुम्ही असेच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि बघा आपला ब्लॉग. तर चला, सो फायनली आता आपल्या बर्थडेची तयारी चालू आहे आणि गुरुमाऊली इव्हेंट्स आपल्या आलेले आहेत. आणि बघा जी झलक आपली, हॅपी बर्थडे Sammy kalan. आणि इथे बघा गुरुमाऊली इव्हेंट आणि इथे आपला फोटो सुद्धा आहे, 27 ऑगस्ट आणि आपला बर्थडे. तर चला, आपला भाऊ आलेला आहे. भाई नमस्कार. तयारी जोरान करून आणले तुम्ही.
तुझ्यासाठी तर आलं सगळं करायला.
हा इव्हेंट केव्हापासून चालू केला तुम्ही?
तुझ्यासाठी आला ना वर्ष.
वर्ष झाला. तर गाईच, वर्ष झाला भाईने इव्हेंट करून आणि आज मी त्यांच्या पेजला गेलो आणि पेजला जाऊन मीनी बघितला का कसा आणि मला आवडला त्यांचा पूर्ण डेकोरेशन, जे लग्नाना करताना, हल्दीना करताना, बड्डेला करताना, सगळ्या गोष्टी करताना, तर मला आवडला, तर मी त्यांना ऑर्डर दिली. तर चला, या वर्षी बोला माझ्या बड्डेचा पण यांनाच देऊ आपण. तर यांना सब फायनली दिलेली आहे आपण ऑर्डर. तर बघूया चला. तर आता ते तयारी करतात त्यांची, म्हणजे 12 वाजता आपला बर्थडे सेलिब्रेशन होईल, तर ते आता तयारी करतात. तर तुम्ही बघू शकता बॅनर वगैरे मस्त बनवून आणले. दही हंडीसारखंच काहीतरी वाटतं नियोजन करायचं वाटतं का विचार.
बघ बघ ना कसा करतो तुझा सेलिब्रेशन, बघ तू तुझा कसा करता.
आ
दही अंडी नाही रे.
तर तर ते बघू आता कसा बर्थडे सेलिब्रेशन करतात ते त्यांच्या जे पद्धतीने करतात. मी फक्त सांगायचं काम केले, भाई माझी ऑर्डर घ्या या वर्षी, तर त्यांना आपण ऑर्डर दिलेली आहे. तर चला, त्यांची आता तयारी चालू करतात ते. आणि नक्की गाईज, जर तुम्हाला आवडला ना ते खरंच कॉन्टॅक्ट तर मी देणार आहे त्या स्क्रीनवरती, जो स्क्रीनवरती जाऊन तुम्ही त्यांना, गणपती तर येतच आहेत आपले, गणपतींना फटाफट जा आणि फटाफट ऑर्डर करा. कॉन्टॅक्ट नंबर, ॲड्रेस बिड्रेस पूर्ण देणार आहे मी तुम्हाला. तर चला गाईज, तर आपल्या बड्डेला गाईज माऊली इव्हेंट यांनी जो फटांगड्यांचा आज रात्री 12 वाजता पाऊस पाडणार आहे, तर तुम्ही बघू शकता. अरे कुठं होता तू?
दुकाना गेलतो दिसला.
का नाला इकडे बघ, बड्डेला फटांगर कवर आणल्यान.
हा गाठे. ती झालं पैशावर.
बाबा बाबा, कवर फटांगर आणल्यान. गाईज, तुम्ही फटांगर बघा. किती पैसे झालं त्यांना विचार, किती पैसे झालं?
माहित आता.
हा, जा ना मग तू विचार.
उद्या पैसे,
ए, मी नाही
उद्या पैसे पटांगऱ्यांचं पहिले.
फटांगऱ्यांचे पैसे देस.
इथंच वाजवीन, नाही तर वाजवणार नाही.
मग तुझ्या बर्थडेला नाही बोलवणार, मग येणार नाही ते पैसे नाही दिले तर.
पहिले पैसे दे, मग पटांगरे वाजवीन, नाही तर नाही वाजवणार.
तर गाईज तुम्ही बघा फटांगर बघा, फटांगर बघा गाईज, जाम फटांगर आणल्यान, खतरनाक फटांगर आणल्यान. आणि खरंच या वर्षी काहीतरी वेगळाच जल्लोष करायचा. या वर्षी जल्लोष करण्याचं कारण म्हणजे उद्या दही हंडी आहे ना, आज 12 वाजता हंडी फुटणार आहे. तर बाई बर्थडे बी आपला 12 वाजता सेलिब्रेशन होणार आहे.
आणि साफ
व्यवसाय दिवस लवकर कोणता येत नाही, पण माझं आले बाबा बाबा, रास खुशी म्हणा, रास खुशी. तर चला आपण करूया आता तयारी आपली. मी नंतर जण कपडे बिपडे घालून येईन. तर चला गाईस, आता आपण करू बर्थडे आपला सेलिब्रेशन. आणि बर्थडे सेलिब्रेशनसाठी आपली गावातले आमचे गणेश नाना, आमचे भाऊ निलेश कालन पलाला, देवा पाटील सुद्धा आलेला आहे. आणि आता देवाच्या थारमधूनच एंट्री करू. तुम्ही फक्त रील्स पण बघा, ब्लॉग पण बघा. तर चला आता आपले माऊली इव्हेंट्स वाल्यांचा कार्यक्रम सध्या चालू आहे. तो कार्यक्रम झाल्याच्या नंतर आपण धमाका करू, धमाका डायरी. हा बस बस.
नाही रे बाबा, थांब.
ती आज ती सगळ्या आता फटांगड्यांचे आपण शॉर्ट्स घेऊ. आणि आपल्याला आता केक कुठून आले ते केकचं तुम्हाला थोडंसं मी सांगतो. केक सुद्धा मला the cake world shop पनवेलवरून आलेला आहे. आणि मी तुम्हाला ना कोलॅब करेलच. तुम्ही बघा त्यांच्या इन्स्टाच्या पेजला जाऊन त्यांचे केक किती भारी भारी असतात आणि नक्की बघा, जाम भारी भारी केक असतात. गाईस तुम्ही केक बघू शकता, the cake world shop. आणि हा आपल्याला केक आलेला आहे. मी त्यांच्या इन्स्टाला कॉलॅब करेनच, तुम्ही नक्की बघा. आणि जबरदस्त केक आहे, मला तर खूप आवडला. देवा तुला आवडला का?
मग मस्त मस्त.
एक नंबर आहे ना? जन्माष्टमी आज आहे,
श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त ते कारण असल्यामुळे सेम त्यांनी तसाच केक बनवून दिले.
केक रुपांश कसा वाटला?
मस्त.
अरे कुठे आलता? आवरे घाई घाईन या रे या. चला केक कापायचा ग. चला विचारू पहिले केक कापायचा ग नाही. भाई केक कापायचा ग. गाईस तुम्ही बघा गुरु माऊली, गुरु माऊली, गुरु माऊली इव्हेंट. आणि इकडे बघा फटांगऱ्यांची तयारी बघा गाईस तुम्ही. मगाशी पाऊस आला ना बाई, थोडासा लपडा झाला तरी भिजलो नाही आम्ही. हे बघा फटांगऱ्याचा सेटअप चालू आहे पूर्ण, तुम्ही बघा आता.
मस्त पैकी. तर चला आता आपण केक कापू, खतरनाक आपला खतरनाक केक कापू. कसा झाला मग बर्थडे? गुरु माऊली इव्हेंट भाऊ, thank you so much भाई. मागचा सीन मी आता डायरेक्ट रील्स आल्या बघन आणि अजून भाई फटाकडे वाजता ना अजून बघा कसा काम तो बघ कसा तिकडे पेटला, तो आग लागली ती बाई, पावसाली बी आग लागली ती बा ती भाई.
पाऊस बिऊस.
कसा झाला बर्थडे?
अरे बस का, Sammy kalanचा बर्थडे म्हणजे कडकच असणार नाही.
<laughs> जबरदस्त ना भाई.
इव्हेंट वाल्यांनी पण मस्त फटांग्यांचं शो मस्त.
आपल्या मित्राला पहिले भेटू दे. आवी आवी संते भाई, thank you so much आल्याबद्दल आमच्या बर्थडेला. मित्रांनो सर्वांना thank you. तर guys the cake world shop आणि आपल्याला एक केक आलेला आहे, तुम्ही बघा. मी इन्स्टाची ID mention करेन आणि ID पण तुम्हाला देईन. आणि केक बघा, आणि उद्याचा पण केक जबरदस्त असणार आहे. आणि उद्या पण आपला गुरु माऊली इव्हेंट्सवाले उद्या पण करणार आहेत. तुम्ही उद्याचा पण इव्हेंट बघा कसा असणार आहे. उद्याचा तर पूर्ण आपले फुग्यांचा डेकोरेशन आणि उद्याचे दही अंडी बोलला तर काहीतरी वेगळाच करायला लागेल ना आपल्याला. तर गाई नक्कीच भाई देवा पाटील आले.
तुझा उद्याला कृष्णाची ड्रेसिंग दोघांची.
कृष्णाजी अरे त्याच करायचा होता पण भाई कृष्णाचे ड्रेसिंग करायचे होते, पण दारी आहे ना, दारी नाही करू शकत ना मी. अरे मुके मुर्दूस या
दाढीवाला कृष्णा तर बनवू शकतो ना आपण.
बाबा नको दा, तसा वेगळा वाटेल ना रे, विचित्र वाटेल. चला तर गाईच आता इकडे सगळे बिलागले आणि ते काही येणार नाही. ए केक वाट बघतो तुमची, या लवकर. चला गाई जबरदस्त जबरदस्त इव्हेंट झालेला आहे.
याला केक भरवू.
आता बघू रील्स आल्यावर आणि नंतर मी ब्लॉग एडिट करायला बसेन ना तेव्हा मी मला बघायला भेटेल की ते म्हणजे कसा. ये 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 भाई ये.
आयो.
<laughs> रसमलाई हे जे रूपान जोर खा दा
रसमलाई. तर त्यांनी जोर घेतले.
मग चला या या. हा गाईस तर पहिले भेटता मी आता अनमोल शेटला भाई. भाई thank you ग, तुम्ही माझी ना हे दादासोबत वलक करून दिली. मला वाटला बी नव्हता की माझा या वर्षीचा बड्डे आवरा भारी होल. आणि भाई तुम्ही लय मेहनत केली भाई, रील्स एकदम कडक झाली बजा काय सांगता.
बरोबर हो.
हा आणि खरंच गाईज आजचा जो इव्हेंट झालेला आहे आपला गुरुमाऊली इव्हेंट, आणि मी आज पूर्ण तुम्हाला आहे ना ब्लॉग बघा, ब्लॉग पाहिला, ब्लॉग बघल्याच्या नंतर तुम्हाला समजेल का काहीतरी केला म्हणून Sammy kalanनी. आणि गुरुमाऊली इव्हेंट करून एवढा भारी आपला बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे ना, जबरदस्त झालेला आहे, म्हणजे जबरदस्त. तर चला गाईज तुम्हाला थोड्या वेळाने जेव्हा आपला ब्लॉग पडेलच, ब्लॉग पडल्याच्या नंतर तुम्हाला बायोमध्ये त्यांचा नंबर, त्यांचा ॲड्रेस, त्यांच्या इन्स्टाची ID सर्व बघायला भेटेल. तर चला आता मी पण इथे ब्लॉग थांबवतो. भाई thank you so much, जबरदस्त झालेला आहे. आणि खरंच कसा
तुला कसा वाटला काम?
मला एकच नंबर वाटला गाईस, खतरनाक वाटला. रुपेश, तुला कसा वाटला शेटचा बर्थडे?
भारी,
हा
तुझा करायचा ना आता?
एकदम भारी.
तुझा का याला आले झोपा, याला झोपले झोपले पुरे डोल्यावर समजतं.
तुझा असा करायचा आहे का?
तर चला गाईस आता त्यांना देऊ आपण पेमेंट, आपला काय आहे ते पेमेंट देऊ. आणि ते त्यांच्या घरी, मी माझ्या घरी, आणि देवा देवाची घरी नाही तिकडे मंडळी बसले. <laughs> मग त्याला पेमेंट देता आणि पेमेंट दिल्याच्या नंतर तुम्हाला वाटलंच तर पैसे बी दाखवता पेमेंट देताना.
त्यांचं वेगळं झोल.
<laughs> पैसे पण घे जतीन भाऊ, 6,000 ॲडव्हान्स दिलता, बाकी ये जे
हो बरोबर.
बघ किती आहेत. आणि उद्या ना,
तुम्ही दिलं म्हणजे नीटच असतील ना आता के
आणि उद्याचा मी काय सांगता, उद्याचा जर आपला होईलच, उद्याचा बी जबरदस्त कर, मग उद्याचा पेमेंट उद्या देता. हे मग उद्या हे फटांगर वाजवायचं जे वाजवायचं ना. तर चला उद्या पण करू धमाल अशीच आजची सारखी. <laughs> जबरदस्त केला की भाई, thank you एकदम.
करू का?
पहिला अमोलला thank you बोलायला लागेल भाई, अमोलने मला तुझे पर्यंत पोहोचवला.
हा बोल.
आणि तुला खरंच माझा बर्थडे आहे, ज्या मोठा आशीर्वाद देता, अजून तुला असंच इव्हेंट भेटू दे ना, पक्का मोठा होय. <laughs> गाईस ब्लॉग एडिट करायला घेतला ना बाईनी होऊन मरले भाई, तुझे बोलते घराच्या बाहेर आव. अरे गप रे खोट्या ना बोलते खरं. आता ब्लॉग एडिट करायला ना झोपाची बी तयारी चालू होती भाई. बघा आवरे रच्चेले
मग केक कापायला पाहिजे पहिला. ऍक्च्युली दिवस चुकला नाही, दिवस चांगला, पण मला मी जन्माष्टमीला मंदिरात असतो आणि आलो पण लेट आला. आता इथून चाललो आम्ही इस्कॉनला.
इस्कॉनला.
इस्कॉनला चाललो आता. या साईडला चल.
चला तर आपण आता घेऊ आपला केक कापू मस्त पैकी. कोणाला कपडे वजे असतील ना ते या इथे ठेवायला जागा ना आली ना रे मॅ.
जागाच नाही ना की.
हो.
To you, happy birthday to you, happy birthday dear Sammy, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday dear Sammy, happy birthday to you.
शाबास.
कुठल्याच वर्षी आपण खुश नव्हतो, तेव्हा या वर्षी खुश आहो भाई.
कला
बर्थडे तसा झाला माझा आज.
विषय आहे का बर्थडे? वर्षानुवर्ष आपण प्रगतीच करतोय ना या गोष्टीने.
जशी इन्स्टा युट्यूब फॅमिलीचा जसा सपोर्ट आहे तशी माझी प्रगती होत चालले.
हा.
आणि प्रगतीचे मुलं या वर्षी तो मी बर्थडे केला, I love you, कडक कडक केला, कडक खुश खुश म्हणजे भाई आवरा मोठा जॉकेट इकडे 6,000चा जॉकेट आणले भाई.
फुल खुश दिसत घडी आता ब्लॉग मध्ये बघितल्यावर समजेल.
उद्या 12,000ची ड्रेसिंग घालायची आहे परत.
बाबो बाबो बाबो, लगीन येत नव्हतं वाटतं.
लगीन म्हणजे भाई बेकार काम आपला.
चला आता उद्या बी समजल कसा काय ते. आता आमचा उपवास असल्यामुळे आम्ही खाऊ नाही शकत. तूच खा तुझा बर्थडेचा केक.